महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. यवतमाळात रंगली जवाहरलाल दर्डा स्मृती काटा कुस्त्यांची दंगल. महाराष्ट्राचे सांस्कृतिक आणि क्रीडा वैभव जपणाऱ्या यवतमाळ शहरात पंचवीस नोव्हेंबर रोजी भव्य काटा कुस्त्यांची दंगल रंगली. स्वातंत्र्य संग्राम सेनानी तथा लोकमत वृत्तपत्र समूहाचे संस्थापक संपादक जवाहरलाल दर्डा बाबूजी यांच्या स्मृती दिनानिमित्त या ऐतिहासिक कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. हनुमान आखाड्याच्या लाल मातीच्या हौदात डफ, हलगी आणि तुतारीच्या शिवकालीन वाद्यांच्या गजरात देशभरातील नामवंत मल्ल आमनेसामने आले. जिल्हा कुस्तीगीर संघाकडून आयोजित या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी महाराष्ट्र, हरियाणा आणि इतर राज्यातून अनेक नामवंत पैलवान यवतमाळात दाखल झाले. ज्येष्ठ स्वातंत्र्य संग्राम सेनानी जवाहरलाल दर्डा यांच्या स्मृत्यर्थ लोकमत समूहाचे अध्यक्ष आणि माजी खासदार डॉक्टर विजय दर्डा, आमदार बाळासाहेब मांगुळकर आणि माजी शिक्षणमंत्री राजेंद्र दर्डा यांच्या मार्गदर्शनात ही स्पर्धा पार पडली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.